मिरज तालुक्यातील वड्डी गावामध्ये एक दैवी चमत्कार घडल्याची घटना घडली आहे वड्डी गावातील प्राचीन काळातले असलेले मरगुबाई मंदिर आहे आज या गावामध्ये मंदिरामध्ये चमत्कार घडला आहे मरगुबाई देवी मंदिराचे बांधकाम चालू असून बांधकाम हे अपूर्ण झाले आहे त्यामुळे आज सकाळी मंदिरातील पुजारी हे पूजा करण्यासाठी आले असता गेले अनेक वर्ष तोंड हे पूर्वेकडे होते पण आज पूजेच्या वेळी मंदिराच्या पुजाऱ्याच्या लक्षात आले की मरगुबाई देवीचे तोंड हे ईशान्येकडे झाले आहे याला देवीचा महिमा म्हणावा की देवीचा प्रकोप म्हणावा अशी चर्चा गावात रंगली आहे मरगुबाई देवीचे तोंड ईशान्येकडे झाल्याचे पाहून ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती सर माझं नाव सुधरण चव्हाण हे वड्डीतील मरगुबाई मंदिर आहे म्हणजे सगळ्यात जुना पुरातन कालीन मंदिर आहे हे देवीचं मंदिर स्वयंभू देवी बसलेला इथं आणि आज सकाळी पूजा झाल्यानंतर ना आठ साडेआठच्या दरम्यान सगळे पूजेला इथं असताना म्हणजे थोड्याच वेळात असं पूर्वेला तोंड होतं देवीचं आणि अचानक नंतरना बघितलं तर ईशान्य कोक्यात देवीचं तोंड फुरलेलं आहे आणि हे काय देवीची महिमा आहे का देवीचं खोप आहे गावावर हे काय देवीचं जाणं